माजलगाव तालुक्यातील कवडगाव गोदावरी नदीला पूर आला आणि सगळं गाव पुरामध्ये डुबलं. घर, शेती, संसार, पिके सगळं काही उद्ध्वस्त झालं. पूर गेला पण गावची परिस्थिती फार गंभीर बनली.
घर पाण्यात होतं, पवनी पाणी घरात, घरात काहीच राहिलेलं नाही, माल नाही, काय नाही, चट खराब झाला.
काय काय होतं तुमच्या घरात?
हा, जेव्हा धान्य होतं, ज्वारी होती, बाजरी होती, गहू होते, डाळी धुळी आहेत, समजा धान्य. आता इथून पुढं खायलाच काही राहिलेलं नाही, काय खायचं?
गोदावरीच्या पुरानं या गावाला कवेत घेतलं आणि आयुष्यभर झिजून उभा केलेला संसार क्षणामध्ये उद्ध्वस्त केला.
हे तुझं दप्तर आहे, बरोबर आहे?
हम्म.
काय झालंय?
भिजले.
कशानी?
पाणी.
कस काय पाहिलं पाणी? कुठलं पाणी?
पुरात.
दप्तर कुठं होतं?
हम्म.
दप्तर कुठं होतं?
घरात.
तू
तिकडं राहणार.
बाहेर निघून गेला होता पुराचं पाणी घरात आहे म्हणून.
हम्म.
आता दप्तर भिजलंय, काय शिल्लक राहिलंय?
काहीच नाही.
बरोबर बरोबर.
घरातलं सामान
भिजलं.
काहीच नाही राहिलं.
काय शेतीची काय परिस्थिती आहे?
शेतीत शेतीत तर काहीच राहिलं नाही, शेतीत समजा पाणी गेले, शेतीमध्ये काही राहिलेलं नाही.
पूर कमी झालाय, तुम्ही गावामध्ये परत आलात, आज तुम्हाला काय गरजेचं आहे आणि सरकार तुम्हाला ते देतंय?
हा, काय द्यायना अजून सरकार, काय देते सरकार? बघायला तरी तयार नाही अजून, पंचनामे सुद्धा नाहीत.
आता जेवणाची त्याची काय व्यवस्था आहे तुमची?
काय हे असंच आहे, खाल्लं तर खाल्लं, असलं तर खायचं, नाही तर काय, इतकी अवस्था बेकार आहे. उपाशी झोपायचं.
याच्या आधी असं कधी झालं?
हे आधी सहा मध्ये झालं एकदा, हा असंच झालं.
असंच काय सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारने आता ही भरपाई द्यायला पाहिजे ना, हा शेतीची भरपाई द्यायला पाहिजे, घराची भरपाई द्यायला पाहिजे, मालाची याची.
जास्त का अपेक्षा, आणि भरपाई आहे ती तर यायला पाहिजे का नाही? तर यायला सुद्धा तयार नाही शेतकरी गावा, कर्मचारी गावा.
आज विजयादशमीचा सण आहे, सण साजरा होतोय घरात?
हा, कत्ताही घर सण साजरा नाही होत. सण साजरा करायचा कसा नाही? काय घराला कुलूप आहे, बघा ना अवस्था काय, ह्याच्यात आणून लेकर बाळ टाकायची कशी? हा, उद्या काही चावलं फिवलं तर पैसा आहे का दवाखान्यात जायला? आणि साजरा कसा करायचा सण?
सगळा संसार उद्ध्वस्त झाला,
हा, समजा संसार काय राहिलं, काही शिल्लक नाही.
काही शिल्लक नाही.
शेतात गेलं तर शेतात तसलं झालंय, घरी आलो घरी असलंय, काय याच्याशिवाय काय?
मग आता तुम्हाला यापुढं अशी परिस्थिती निर्माण होऊ नये, गोदावरीचं पाणी वाढलं तर अशा परिस्थितीत सामोरं जाऊ नये म्हणून तुमची काय मागणी?
हा, आमची काय मागणी, आम्हाला पुनर्वसन व्हायला पाहिजे गाव, असं पाहिजे ना, काहीतरी पाहिजे ना नियोजन.
अनेक नेते आले, पाहणी करून गेले, काही मिळालं नाही.
पाहणं करून गेले, काय नाही मिळत, नुसता येऊ येऊ बघू बघू गेले ते पाणी.
तर आपण बघतोय हे गोदावरी काठचं गाव आहे आणि या ठिकाणी काय परिस्थिती आहे, घरात अन्नधान्य शिल्लक नाही, पूर कमी झाला, घरी आल्यानंतर एक वेळाचं जेवायची अडचण आहे, लेकराबाळांना या घरामध्ये कसं ठेवायचं, इचुकाट्याचं भीव आहे, साप निघतायत, सगळी काही गंभीर परिस्थिती आहे. शेतात गेलं तर शेतात विदारक परिस्थिती दिसती, सगळं स्वप्न उद्ध्वस्त झाल्यासारखं दिसतंय आणि घरी आलं तर संसार उद्ध्वस्त झालाय, लेकरं बाळ ही सगळी गंभीर स्थिती या पूरग्रस्त लोकांची झालेली आहे. शेत शेत संपलं, पीक संपलं, घर संसार सगळं संपलं आणि सगळा शेतकरी उद्ध्वस्त झालाय. अशी भयंकर परिस्थिती मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि माजलगाव तालुक्यात घडलेली आहे. या नागरिकांना, या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना तात्काळ मदत दिली पाहिजे, तरच कुठंतरी हा शेतकरी, हा हे कुटुंब उभा राहील, एवढीच अपेक्षा आहे त्यांना.